कौशल काकू, पहा बरं किती भाग्य आपल्या गावाचं, बाबा आपल्या गावाला आले. हो ना बाई, आम्ही आतापर्यंत मी पाहिलं एवढं आयुष्य गेलं, पण असं बाबा पाहिले नाही आम्ही चमत्कारी. हा, आपण तिथं पाय लागायला गेल्याबरोबर लगे आपलं नाव ओळखलं ना त्यांनी. मावशी, अहो ते नावाचं जाऊ द्या, पण आमच्या जगनची पाणी सकाळपासून ते तू इकडे तिकडे गावात सगळीकडे भटकला ना ते सायकल पाहिली ना, कुठंच नाही भेटली त्याले. आणि बाबांनी सांगितल्याबरोबर बरोबर त्या मंदिराच्या पाठीमागे भेटली त्याले. पहा बरं किती चमत्कार आहे ते बाबाचा. अहो सुमित्रा, बाबाला दिव्य दृष्टी प्राप्त असते ना, त्या दिव्य दृष्टीमुळे बाबाला सगळं दिसते, कुठं काय चालू आहे, कुठं काय ठेवलेलं आहे, हे सगळं बाबाला ध्यानामध्ये दिसते. बाबा फक्त 4 दिवस राहते म्हणते कोण्या गावात. चला, या 4 दिवसात आपल्याला फायदा करून घ्या लागल. बाबाला काय विचारायचं ते विचारू बा आपण. चला, मी काहीतरी आज स्वयंपाक करतो, नैवेद्य घेऊन जातो बाबाले. मी पण काही शिरा गिरा करतो बाई तुपातला चांगला शिराचा प्रसाद घेतो. चला जाऊ आपण तिकडे, चला पटकन. मंजुळा ताई, बाबा आंघोळ गिंघोळ लगे काम धंदे सगळे झाले वाटते लवकरच. हो ना बाई, लवकरच उठली बाई मी आज. सगळे काम धंदे सगळे आटपून घेतले. तिकडे आता बाबाच्या तिथं जातो ना. मग हे शांताबाई आणि कौशलाजी हे जर आल्या तर मग आणखी आपल्याला सुचू देत नाही ना, तेच पुढे पुढे करते ता. आपल्याला पुढे जाऊ देत नाही ता. म्हणून तर मी आता याच्या सगळ्याच्या आधीच जाते तिथं आणि बाबाला विचारते ना, माझ्या भूषणला नोकरी लागते का नाही लागत, त्याचं पुढचं कसं काय होईल, काय करावं लागल, ते सगळं विचारते मी बाबाले. चालू मग, आम्ही पण येते तुमच्यासोबत, चला. हो चाल. आणि काही प्रसाद गिसाद घेतो काही, जसं बनवून घेतो काही बाबाला खाऊ घेऊ, नाही तर मग काही थोडीशी दक्षिणा गिक्षिणा घेतो सोबत. आता मी सकाळ सकाळी काही बनवलं नाही मग जाऊ दे, मी 50 रुपये आहे ते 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 दक्षिणा देऊन देतो बाबाले. हो चला पटकन, हे शांताबाई इंताबाई याच्या आधी आपण जाऊ, बाबाला मस्त विचारू बी. आणि आपल्या घरी येत असेल तर आपल्या घरी आणू ना. आपल्या घरी जर बाबाचे पाय लागले तर खरोखर आपलं भाग्य उजळल ना. हो चाल मग, चाल पटकन जाऊ. काय सांगतो जगण्या, तू सायकल का बाबांनी सापडून दिली?
मग भाऊ, चमत्कारी बाबा आले ना आपल्या गावात, चमत्कारी बाबा. भाऊ त्यांनी ध्यानात पाहिलं, सांगितलं तिथं महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागं आहे. आम्ही गेलो, पाहिलं तर तिथं होती.
अबे का माई बी काल का वर्गात पेन्सिल कोणतरी चोरली रे. विचारू का बाबाले, बाबाला विचारू का?
अबे दत्त्याले का काही विचारतं का बे? पेन्सिल गिन्सिल एवढ्या पेन्सिलसाठी विचारायला पडते का? काहीतरी दुसरा आशीर्वाद मागा जरा मस्त. आपण आशीर्वाद मागू ना बाबाले. बाबाला आशीर्वाद दिला बाबाने तर मग आपल्या अभ्यास करायचं कामच नाही भाऊ, आपण पास होतो मस्त.
हो रे जगण्या, हे मस्त आहे रे भाऊ. आपण मस्त बाबाला आशीर्वाद मागू आम्हाला पास करा म्हणून. आपल्याला पास केलं बाबांनी की बस, आपल्याला टेन्शनच नाही, अभ्यास करायचं कामच नाही. मोबाईल खेळा, काही करा मग. चला मग पटकन जाऊ आपण रे पोरो. चला, आपल्याला तिकडे जायला बी जावं लागते ना मंगरुळले, महाप्रसाद आहे ना मंगरुळले. बिरबिलान महाराजाची यात्रा आहे ना, चला ना. हो चला चला पटकन, पहिले बाबाचं दर्शन घेऊन मग जाऊ आपण यात्रेले.
हो कंदील आबाजी, कुठे चालले? बाबाच्या दर्शनाला चालले काय? हे टकले आलंच का मधात आडवं? झालं, आता काही काम होत नाही रे बाबा आपलं. हे टकल्या वानाचं मधात आलं की झालं, आपलं काम चौपटच झालं. हे झुमऱ्या लय अपयश आहे ना. कसं आहे म्हटलं, बाबाला जाऊन मस्त काहीतरी विचारावं, धना घेऊन भेटते का आपल्याला, काही फायदा होते का? तर झालं, आता ही माजर गेली आडवी, आता कायच भेटते आपल्याला काही. अबे झुमऱ्या टकल्या वानाच्या, तुला काय मदत करायची गरज आहे रे? आम्ही चालू, कुठे जाऊ आम्ही? तुला जायचं असेल तर जा ना तू, तू जिथे जायचं ते. मापा कंदील आबाजी, तुम्ही त्याला गरमच होऊन राहिले बाबा. मी तुम्हाला सहज विचारलं चालले का म्हणून. नाही, पण तुले काय गरज आहे? आम्ही जेव्हा जातो तेव्हा जातो ना. तुले काय गरज आहे आम्ही जाऊ का नाही जाऊ? जाऊ द्या बा, तुमच्यासोबत काही बोलायला पडत नाही बा, मी चाललो बा. कंदील आबाजी, झुमऱ्याला तर चांगलं झापलं बा तुम्ही. मग काय तर बे काशा, हे भाऊ, हे झुमऱ्या असा अपयश आहे ना. हे बा, हे ज्या ज्या वेळेला मला भेटलं त्या त्या वेळेला माझं कामच झालं नाही भाऊ, माझं काम चौपट झालं, माझं नुकसानच झालं ना. तरी मी कोण्या बी चांगल्या कामाला जात असलं का नाही, याच्यापासून दूर दूर राहायला पाहतो बरं, पण हे टकल्या वानाचं येतेच समोर. जाऊ द्या ना, जाऊ द्या, चला लवकर पटकन जाऊ आपण दर्शनाले. आणखी नाही तर मग गर्दी व्हायची तिथं, तर आपल्याला नंबर नाही लागायचा. बरं चाल बरं लवकर. शांताराम काका, काय राजू, सगळ्या गावात राजू बाबाची चर्चा आहे हो जिकडे तिकडे.
मग बे झाबरू, बाबा आहेच ना तसे चमत्कारी भाऊ. बाबाचे चमत्कार माहित नाही का तुले? पाय ना लेका, त्या लेका जगण्याची सायकल लेका भेटत नव्हती ना, तरी सापडून दिली ना त्यानं. अबे तू काल नव्हता बे, तो पाहिलं नाही लेका. सगळे बाबाला नाव सांगायची गरज नाही, सगळं ओळखते बाबा. आपल्या मनात बी काय आहे ते ओळखते लेका बाबा, अंतर्यामी आहे ना.
हो ते बरोबर आहे, पण मला जरा काही खरं नाही वाटू राहिलं ना.
तू चाल ना तिथं, चालतं खरी, पाय तुला मग माहित पडते बाबा कसे चमत्कारी आहे ते तुला माहित पडते, चाल.
बरं ठीक आहे, पाहू ना बा. अरे काय झालं भाऊ, काऊन बसले असे?
अहो आबाजी, इथे जरा दोन तीन फुलं तोडा म्हटलं वरचे. जरसा याच्यावर पाय दिला तर राजो पायच लचकला राजो. बाबर जसं उचला बरं मला, उचला बरं जरा.
काय राजू, तुम्ही पण फुलं सांगायचे ना आम्हाला. पोराला सांगितलं तर कितीतरी फुलं आणून देते तर. अरे तुम्ही राजू बाबाचे खास माणसं राजू, तुम्हाला तुमचा पाय लचकला तर कसं होईल? थांबा थांबा थांबा, उचलतो मी तुम्हाला.
धन्यवाद हो आबाजी, धन्यवाद बा.
जय हो घुंगे बाबा की. बाबा, आम्ही तुमच्यासाठी मस्त हलवा बनवून आणलेला आहे, ते गोड मानून घ्या.
बघा बाबाला काय बोलायचं आहे. शांताबाई, कौशलबाई, तुमच्या दोघीचा स्वभाव खूप छान आहे. तुम्ही दुसऱ्यासाठी भरपूर काही करता, पण लोक काही तुमची कदर करत नाही. खरोखर इतरांसाठी तुमचा जीव खूप दुखते, पण बाकीच्याला तुमची कदरच नाही. किती तुम्ही आपल्या कुटुंबासाठी सुद्धा किती करता, किती कष्ट करता, सगळ्याची तुम्ही काळजी करता, असा तुमचा स्वभाव आहे.
शांताबाई, तुमची मुलगी निघून गेली तेव्हा तुम्हाला भरपूर काळजी वाटत होती मुलीची. तुमचा जीव थाऱ्यावर राहत नव्हता. तुमच्या कुटुंबात दुःखाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण भगवंताच्या आशीर्वादाने आणि आपल्या बाबाच्या आशीर्वादाने त्या दुःखाचं सुखामध्ये परिवर्तन झालं आणि तुमची मुलगी एक उत्तम कामगिरी करून घरी परतली. तिने सगळ्या लोकांना संदेश देऊन आपल्याबरोबर आपल्या आईवडिलाचं सुद्धा नाव मोठं केलं. बघा, खरं आहे का नाही?
हो गड्या, एकदम खरोखर आहे, बरोबर आहे. त्या गोष्टीला तर बरेच दिवस झाले, पण बाबाला कसं काय माहित बरोबर?
हो, बाबा खरोखर भगवंताचे अवतार आहे. बाबाला ध्यानामध्ये सगळं दिसते. बाबाला समजते की आपल्या या गावावर काहीतरी संकट येणार आहे, म्हणून बाबाला या गावासाठी आता काहीतरी करायचं आहे.
काय म्हणता, आपल्या गावावर संकट येणार आहे? बाबा, आमच्या गावावरचं संकट तुम्ही दूर करा, दूर करा बाबा.
काही घाबरू नका तुम्ही, कारण जोपर्यंत बाबा आपल्या गावात आहे तोपर्यंत या गावातल्या एकाही माणसाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. या संकटातून कसं बाहेर निघायचं ते बाबा संध्याकाळी सत्संगामध्ये सांगणार आहे. त्यामुळे संध्याकाळी सत्संगामध्ये तुम्ही यायला विसरू नका.
बरं ठीक आहे बा. जय हो गुंगे बाबा की जय. बाबा, गरीबाच्या घरच्या तुरीच्या घुगऱ्या आणलेल्या आहेत, ते तुम्ही गोड मानून घ्या.
अहो, बाबाला जर प्रेमानी आणि भक्तीनी कोणी शिळी भाकर जरी दिली तरी बाबा गोड मानून घेतात, असा बाबाचा स्वभाव आहे. तुम्ही जर कणभर बाबाला दिलं तर बाबा मनभर तुम्हाला देतात. घाबरू नका, तुमचं कल्याण होणार आहे. मला बाबा काल रात्रीच बोलले की बबनराव आणि रेखाबाई या दोघांमध्ये किती भांडण झाली होती, पण त्या भांडणाचं परिवर्तन आम्ही सुखामध्ये केलेलं आहे, आनंदामध्ये केलेलं आहे आणि या दोघांची जूट करून दिलेली आहे. नाहीतर बऱ्याच लोकांनी या दोघांना वेगळं करायची तयारी केली होती, पण बाबांनी त्या संकटाचं निवारण केलेलं आहे.
एकदम बरोबर आहे, बरोबर आहे बाबा तुमचं. का खरोखर आमच्या आमच्या दोघांमध्ये खूप भांडण झाली होती. आमच्या दोघांची तर फारकती होता होता राहिलेली आहे. खरोखर बाबा तुम्ही अंतर्यामी आहात. जय हो गुंगे बाबा की जय.
जय हो गुंगे बाबा की जय.
बरं, संध्याकाळी सत्संग आहे, तुम्ही यायला विसरू नका.
हो बाबा.
जय हो गुंगे बाबा की.
बाबांनी खिशात हात टाकला ना, म्हणून बाबा म्हणतात की तुम्ही आपल्या खिशामध्ये हात टाकून बघा.
चमत्कारी बाबानं खिशात हात टाका सांगितला. माझ्या खिशातून काही सापगीप नाही काढणार ना? मला भीती वाटू राहिली बा.
हो, एवढा विचार काय करू राहिले? खिशात हात टाका, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे.
फायद्याची गोष्ट आहे का? मग तर आत्ता टाकतो. मला वाटलं काही सापगीप काढते का माझ्या खिशातून.
हा, हे पैसे पैसे कसे काय आले मा खिशात? खिशात तर पैसे नव्हते माया.
अहो, बाबाचा आशीर्वाद आहे. बाबांनी आशीर्वादाने तुम्हाला पैसे दिले. बाबा तर तुम्हाला भरपूर पैसे देत होते, पण काहीतरी राहू आडवा आला म्हणून तुम्हाला थोडेसेच पैसे भेटले.
बरोबर आहे रे. मग अशी ते झुमऱ्यात टकल्या भेटलो रे बाबा, तेच होय रे राहू. ते टकल्याच्यानं माया जास्त पैसे भेटणार होते रे बाबा, पण त्या टकल्याच्यानं एवढेच भेटले रे.
घाबरू नका, बाबा तुमचा आणखी फायदा करून देणार आहे. तुम्ही संध्याकाळी सत्संगामध्ये या, त्या सत्संगामध्ये सांगतील बाबा की मग पुढे काय करायचं आहे ते, मग तुमचा भरपूर फायदा करून देतील.
झालं गड्या, आणखी फायदा करून देतो म्हणते बाबा. जमलं सत्संगाला या लागेल बा. काय म्हणते ते सांगा, पाहा लागेल बाबा. काय म्हणते तसं करतो बा. काय सांगा ना म्हणा, काय पूजा करायची, काय करायचं ते सांगा मला बा. मस्त काहीतरी भेटू दे, चांगला सोन्याचा हंडा सापडून दे म्हणा मला. बाबा, मी पाहू का माझ्या खिशात काय आहे ते?
बाबा तुमचा बी फायदा करून देतील बाबा. तुम्ही या संध्याकाळी सत्संगामध्ये.
बरं बरं, ठीक आहे. जय हो गुंगे बाबा की जय हो गुंगे बाबा की गुंगे बाबा की
जय हो गुंगे बाबा की.
जय हो गुंगे बाबा की.
खरोखर बाबा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. लोक लय लालची आहे ना, फायदा होते म्हटलं की तर काही करायला तयार होते. पहा बरं, 4-5 हजार रुपये भेटले का नाही लय फुकटाचे, तर लगे नाचतच गेले, जय हो गुंगे बाबा की, जय हो गुंगे बाबा की करत गेले.
कौशल, सगळ्या बायाला सांगितलं का तुला संध्याकाळी सत्संगाला जावं लागते म्हणून? सांगितलं ना? बायाला बी सांगितलं, माणसाला सांगितलं, सगळ्याला या म्हटलं तिथं सत्संगाले. ना बाई, खरंच बाबांनी जे सांगितलं आपल्या बाबतीत ते खरंच आहे ना? हो शांता मावशी, अहो आमची भांडणं होऊन किती दिवस झाले? काय ते बाबा सगळं माहित पडलं, आमची भांडणं झाली होती, फारकतीवर आलो होतो, त्याच्या आशीर्वादानच बोलते आमचं चांगलं झालं. आपल्या सगळ्यांचं कल्याण व्हायसाठी काहीतरी पूजा गिजा काही करायचे सांगतो म्हणते ते बाबा, जसे म्हणतील तसं करावं लागेल आपल्याला. आई, आपल्या गावावर संकट आहे म्हणते, त्या संकटाचं निवारण करून आपल्याला चांगला फायदा करून देतो म्हणते. आपण जे म्हटलं ते करू आपण, बाबांनी जे जसं म्हटलं तसं करू आपण. चला मग, चला सत्संगाला, काय म्हणते बाबा आई पाहू आपण.
बोलो प्रयागराज रिटर्न गुंगे बाबा की. बघा सर्व मंडळींनी इकडे लक्ष द्या. बाबा, आमची खुटी उपट संघटना भरपूर वाढली पाहिजे, यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या बाबा. भाऊ बघा, तुम्हाला इशारा करून आशीर्वाद दिलेला आहे बाबांनी. बाबा म्हणतात की खरोखर तुमच्यासारखं नेतृत्व या गावामध्ये दुसरं कोणतं नाही आहे. तुमची संघटना भरपूर वाढेल, तुमच्या संघटनेचं एवढं नाव होईल की एक दिवस तुम्ही महाराष्ट्रातील सर्वात मोठं पद तुम्हाला प्राप्त होईल.
शिवल्याले मुख्यमंत्री करते काय बाबा?
भाऊ, खरोखर तुमच्यासारखा दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणारा आणि सगळ्याची काळजी करणारा असा माणूस या गावात दुसरा नाही आहे. म्हणून बाबू बसा तुम्ही. आता या गावाचं, पूर्ण गावाचं भलं होण्यासाठी काय करायला पाहिजे ते बाबाचा उपदेश आहे, तो मी तुम्हाला सांगतो.
म्हणलं बा, बाबांनी तर आपल्याला आशीर्वाद दिला. काय पूजा म्हणते ते सांगा बाबा म्हणा, आम्ही करतो. मुख्यमंत्री पद नाही भेटलं तरी चालते, पण कमीत कमी पंचायत समितीचं पद तरी भेटलं पाहिजे आपल्याला. बघा मंडळी, तुमच्या गावातले लोक खूप चांगले आहेत, सर्व लोक धार्मिक आहेत आणि पुण्यवान सुद्धा आहेत. म्हणून तर बाबाला या गावासाठी काहीतरी विशेष करायचं आहे. बाबा आता आणखी फक्त 2 दिवस तुमच्या गावामध्ये राहणार आहे. 2 दिवसानंतर इथून निघून जाणार आहे. त्यामुळे इथून निघून जाण्याआधी तुमच्या सगळ्यांना परमात्म्याचं साक्षात दर्शन ते घडवून देणार आहेत. त्यासाठी उद्या संध्याकाळी मोठी महापूजा ठेवलेली आहे, मोठा सत्संग ठेवलेला आहे. त्या सत्संगाला तुम्ही या. आल्यानंतर बाबांनी आणलेला जो प्रसाद आहे, बाबांनी प्रयागवरून तुमच्यासाठी तीर्थ आणि प्रसाद आणलेला आहे, तो प्रसाद तुम्ही ग्रहण करा. तो प्रसाद ग्रहण केल्यानंतर तुम्हाला साक्षात त्या ईश्वराचं दर्शन होईल. त्याचबरोबर त्या सत्संगाला आलेल्या सर्व माणसाच्या ज्या ज्या इच्छा असेल, कुणाला वाटत असेल की मला धन मिळालं पाहिजे, कुणाला वाटत असेल की माझा परिवार सुखी झाला पाहिजे, त्या सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. काही जणांना राजकारणात जर प्रगती करायची असेल तर त्यांना राजकारणातलं मोठं पद प्राप्त होईल. अशा सगळ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणून तुम्ही उद्या संध्याकाळी सत्संगाला यायला विसरू नका.
म्हणजे खरोखर आमच्या जशा इच्छा असेल, आम्हाला जे पाहिजे असं वाटलं तर ते इच्छा पूर्ण होतात का? आणि आम्हाला भगवंताचं दर्शन पण होईल?
हो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतील. फक्त प्रत्येकाने मनामध्ये एक एकच इच्छा धरायची आहे. तुम्ही जर दोन दोन इच्छा धरत असाल तर ते पूर्ण होणार नाही. कोणती तरी एक इच्छा, कुणाला वाटत असेल धन मिळालं पाहिजे तर धन मिळेल, कुणाला वाटलं पाहिजे की माझा परिवार सुखी व्हायचा तर सुखी होईल. असा प्रत्येकाची एक एक इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्हाला जर जास्त इच्छा पूर्ण करायची असेल तर मग कुटुंबातील सगळेजण यायचं. प्रत्येकाने वेगवेगळी इच्छा मनात धरायची, प्रत्येकाची इच्छा पूर्ण होईल. एका कुटुंबातील 4 जण आले तर 4 जणांच्या 4 इच्छा पूर्ण होतील. म्हणून कुटुंबात जेवढे जास्त जण असेल तुम्ही तेवढे सगळेजण या, म्हणजे तुमच्या जास्तीत जास्त इच्छा पूर्ण होतील.
बरं ठीक आहे, येतो ना मग. आम्ही घरातले सगळे जण येतो. ए भान्या, पाहिजो रे, काही ट्रिप बिप घेऊ नको उद्याची. उद्या सत्संगाला हजर राहावं लागेल आपल्याला.
चला मग आता बाबाची ध्यानस्थ होण्याची वेळ आलेली आहे. आता बाबा ध्यान करणार, त्यामुळे आता तुम्ही सगळेजण उद्याच्या सत्संगाला या.
नाही तर मग आता आम्ही सगळेजण आणो घरचे इथं. मग आताच तीर्थन प्रसाद देऊन द्या ना आम्हाला, आशीर्वाद देऊन द्या ना.
हे कंदील बुडा कोण्या याच्यात लकलकच करते. अहो तसं नसते आबाजी, देवाचं दर्शन व्हायचं आणि इच्छा पूर्ण व्हायच्या म्हटल्यावर काहीतरी आपल्याला पण विशेष हे करावं लागेल ना. तुम्हाला उद्या संध्याकाळी मस्त आंघोळ गिंघोळ करून या, मस्त सत्संगाला या, थोडं तिथं ध्यानधारणा करावं लागेल आपल्याला, तेव्हा मग आपल्याला लाभ होईल त्याचा. असं एकाएकीच लगेच देव भेटेल का?
हो कंदील बाबूजी, बाबा म्हणते ते बरोबर आहे ना. चला आता चला, उद्या येऊ आपण मस्त आंघोळ गिंघोळ करून उद्या संध्याकाळच्या सत्संगाला येऊ.
काय हरकत नाही, चाल बा चाल. पाहिजे ते पण त्या झुंबऱ्याला नको येऊ दे रे बा. झुंबऱ्या आला तर सगळं वाटोळं करून टाकलं आपलं. चला बा मंडळी, तुम्ही बाबाचे चमत्कार तर पाहिलेच. कसं सगळ्याच्या बाबतीत खरं खरं सांगितलं बाबांनी. हा, माया खिशातून पैसे काढून दिले जादूनी. आता आणखी एक मोठा चमत्कार बाबा करणार आहे म्हणते की आमच्या सगळ्यांना भगवंताचं दर्शन करून देणार आहेत. त्याचबरोबर आमच्या मनात जे जे इच्छा असेल त्या सगळ्यांच्या ते इच्छा पूर्ण करणार आहेत. बघूया आता उद्या सत्संगाला आल्यावर त्या भगवंताचं दर्शन, त्या परमात्म्याचं दर्शन कशा प्रकारे आम्हाला होते ते आपण आता उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू. चला मग आजच्या व्हिडिओला लाईक तर नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. त्याचबरोबर उद्या त्या परमात्म्याचं दर्शन कशा प्रकारे आम्हाला होईल ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे अवधूत देवहारे, फ्रेंड प्रोड्युशन, त्याचबरोबर तुमच्या सगळ्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करणाऱ्या तुमच्या सगळ्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. चला तर मग आता भेटू उद्या संध्याकाळी 5 वाजता.